कहो दिलसे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आजच्या या मेळाव्याची प्रत्यक्ष आपण सुरुवात करतोय. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात भारतामध्ये जी लोकशाही आहे त्या लोकशाहीला अनुसरून विचार विनिमय करण्यासाठी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं साहेबांनी आयोजन केलेलं आहे. सगळी दिशा ही आदरणीय सोपल साहेब या ठिकाणी आपल्याला देणार आहेत. पण साहेब, नवरात्र चालू आहे, आई तुळजा भवानीची शपथ घेऊन सांगतो, तुम्ही कुठूनही कसंही उभा राहा, त्याला चारही मुंड्या चित करून या ठिकाणी आपला विजय झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं आपण ही आजची विचार विनिमय सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ग्रामीण भागामध्ये आम्ही बघतोय, ग्रामीण भागातली परिस्थिती शहरापेक्षा निश्चितपणानं वेगळी आहे. खेड्यापाड्यातला तरुण अगदी अठरा वर्षापासून ते ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत सगळीच लोक म्हणतायत की बास झालं आता, कहो दिलशे सोपल फिरशे. ही गोष्ट पुन्हा एकदा घडवायची असेल, तुमच्या माझ्यातला माणुसकीतला माणूस जर तुम्हाला मला जिवंत ठेवायचा असेल तर खऱ्या अर्थानं इथून पुढच्या काळामध्ये सोपल साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं ही आता काळाची गरज बनलेली आहे. वातावरण अतिशय विचित्र आहे, दडपशाहीचं साहेब वातावरण आहे. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दादागिरी केली जाते. पण मला सांगायचंय, आम्ही सुद्धा सोपल साहेबांच्या तालमीत तयार झालेले कार्यकर्ते, तो शास तो साधनेची भूमिका इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या माझ्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला घेणं गरजेचं आहे. वातावरण चांगलं आहे आपण सांगतोय. आज विरोधकांनी पराभव मान्य केलेला आहे, खाजगीत बोलतायत आमचं डिपॉझिट तरी वाचल का नाही म्हणून. याची कारण अनेक आहेत. बहुसंख्य असणारा आमचा मराठा समाज आरक्षणासाठी ज्या ठिकाणी जरांगे पाटलांनी महाराष्ट्र हलवला, त्या जरांगे पाटलांच्या विरोधात जाऊन सगळ्या मराठ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं पाप जर इथल्या लोकप्रतिनिधी करत असतील तर इथं बसलेल्या प्रत्येक अठरा पगड जातीच्या माणसाला आणि मराठ्यांच्या माणसांना मला विचारायचं आहे, हा कुठला न्याय आहे? आरक्षण आमच्या टप्प्यात आलंय, आरक्षण आमच्या दृष्टिक्षेपात आलंय. साहेब, अख्खी महाराष्ट्र बंद असताना फक्त बार्शी बंद होऊ दिली नाही, कुणाचं पाप आहे हे? इथल्या सगळ्या प्रत्येक माणसानं स्वतःच्या मनाला विचारलं पाहिजे की किती दडपशाही आहे, किती दादागिरी आहे. मी काय जास्त बोलणार नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय चाललंय, तालुक्यामध्ये काय चाललंय, कोटीचे आकडे फक्त आम्हाला या ठिकाणी ते सांगतायत, कुठनं कोटी आणले हेच कळत नाही.
इतका भ्रष्टाचार, इतका भ्रष्टाचार म्हणजे त्या भ्रष्टाचाराचं आता वर्णन शब्दामध्ये करता येणार नाही, अशा पद्धतीचं वातावरण या तालुक्यामध्ये आहे. आणि सगळ्यांना मला तुम्हाला एक सांगायचं आहे, ज्या ज्या वेळेस सोपल साहेब सत्तेत आले, घरात खुर्च्या घेतल्या नाहीत. तुमच्या माझ्यातला एखादा गोरगरीब कार्यकर्ता बघितला, त्याची जात बघितली नाही साहेब तुम्ही, त्याचा धर्म बघितला नाही, परंतु तुम्ही त्याला पद दिली. परंतु खुर्ची माझी माता, खुर्ची माझा पिता, बहीण बंधू चुलता, खुर्ची माझी, हेच जर विरोधकांचं धोरण असेल तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी सोपल साहेबांच्या पाठीशी उभं राहणं ही आता काळाची गरज बनलेली आहे. जास्त काही बोलणार नाही, याच्यानंतर जास्त बोलणारी माणसं अजून आपल्याकडे आहेत. याच्यानंतर देवकर मेंबरला विनंती आहे की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
थोडं पलीकडे उभं राहा की तुम्ही. सगळेच एका ठिकाणी उभं राहा तुम्ही.
सन्मान्य व्यासपीठ, आपल्या सर्वांचे लाडके नेते सोपल साहेब, आज पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या रणधुमाळीसाठी आपण तालुका शहरातून सोपल साहेबावर प्रेम करणारी सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण कार्यकर्ते मंडळी, पत्रकार, माता भगिनी, आज या विचार विनिमयाच्या बैठकीच्या निमित्तानं आपणा सर्वांना एक माझी विनंती वजा सूचना म्हणू नका, एक विनंती राहील कळकळीची. जे आपण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर आज तागायत हा बार्शी शहर आणि हा तालुका जी भोगतोय, ज्या अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टीची जाणीव आपण पाठीमाग सोपल साहेबांच्या कालखंडात आपण कधीही आपल्याला अनुभवायला मिळालं का? आणि त्यानंतर हे जे आपण पाच वर्ष सगळ्यांनी निमूटपणे सोसलंय, मग ह्याच्यातून ह्या येऊ घातलेल्या निवडणुकीत हा जो आपण सर्वांनी एक भस्मासूर आपण निर्माण केलेला या तालुक्यानं, तो पुन्हा जर गाडायचा असेल तर आपला सर्व ज्येष्ठ आणि तरुण कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, आपण आपल्यातला एक कुणाचा किंतु पंतु एकमेकातले हेवे दावे हे बाजूला ठेवून जर आपण सगळ्यांनी एक दिलानं जर काम केलं तर येणारी निवडणूक ही सहज आहे. आणि ही सहज म्हणून घेत असताना सुद्धा आपल्याला मला आवर्जून या ठिकाणी सांगावं वाटतं की आपण प्रत्येक जणांनी जे काही सोपल साहेबांच्या आशीर्वादानं मोठे झाले आणि जे आज पुन्हा नंतर पुढच्या भविष्याच्या काळात उपभोग घेणार आहेत, अशा सर्व कार्यकर्त्यांना मला सांगायचंय, आपण आपल्यातले मतभेद बाजूला सारा, किंतु पंतु बाजूला ठेवा, पण येणाऱ्या काळात ही निवडणूक विधानसभेची ही निवडणूक सोपल साहेबांना लढवायची काही सुद्धा गरज नाही.
त्यांच्या परमेश्वरांना भगवंताने त्यांना भरभरून दिलंय. परंतु आज जे बी काय करायचंय हे तुमच्या माझ्यासाठी आणि ह्या शहर तालुक्याच्या गोरगरीब अठरा पगड जातीच्या जनतेसाठी हे यांना पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना एक ताकदीनं पुढं आणायचं काम आपल्या सर्वांना करायचंय. आणि जाता जाता मी एवढं सांगेन, आपण हे करत असताना आपण सहज समजा असाल की काल आपली एक लोकसभेची निवडणूक पार पडली, पण लोकसभा ही लोकसभा असते आणि ही विधानसभेची निवडणूक आहे. आपल्याला शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी.
त्याचबरोबर अजून कोण राहील, मयूर डोईफोडे तरुण सहकारी, प्रवीण कारंजकर, उपस्थित सगळे माझ्या वयाचे ज्येष्ठ सहकारी आणि बाकीची सगळी तरुण मित्रांनो आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्र, जसं आपण लोकसभेला आपली निवडणुकीची भूमिका ठरवायची म्हणून सगळ्या ज्येष्ठ आणि तरुण सहकाऱ्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं आणि त्याच्या आधी मी पंधरा वीस दिवस महिनाभर अनेकांशी फोनवर बोलत होतो.
सोपल साहेबाच्या ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आता सांगितल्याप्रमाणे बोलायला सुरुवात कुठनं करावी आणि थांबावं कुठं हा प्रश्न. लोकशाहीचा खऱ्या अर्थानं उत्सव पुढच्या काळामध्ये सुरू होणार. एकीकडे आपण सर्वजण लोकशाही मानणारे कार्यकर्ते साहेबांबरोबर आहेत, कारण आपला नेता हा लोकशाही मानणारा आहे. दुसरीकडे ठोकशाहीची झुंज, ठोकशाहीची फौज आता आपल्या बाजूला आपल्या समोर उभी आहे. या तालुक्यामध्ये दहशतीचं राजकारणाला सुरुवात केलेली आहे. सोपल साहेबांबद्दल काय बोलावं, कुठून बोलावं, कसं बोलावं? मित्रांनो, एकाच वाक्यात सांगेन की देवारातल्या निरंजनाला देवाऱ्यातल्या निरंजनाला सुद्धा तेल घातल्याशिवाय ते जळत नाही. सोपल साहेबाचं काय हो, तुमच्या आणि आमच्या हाकेसाठी ते जळत आहेत. तुमच्या आणि आमच्या हाकेसाठी ते प्रकाशमान प्रकाश या तालुक्याला देण्याचं काम करतायत. अनेकांनी सांगितलं, ज्यांचा जन्म झाला नाही नव्हता, गेली चाळीस वर्ष या तालुक्यामध्ये राजकारण करत असताना अनेकांना पदं दिली. मागच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण पाहिलं, की एक समुद्रामध्ये लाट यावी अशा पद्धतीनं लाट आली आणि सोपल साहेबांना सोडून गेली. ती घाण होती असं मी या ठिकाणी सांगेन आवर्जून. साहेबांनी ज्यांना ज्यांना मोठे केले ते सर्वजण आपल्यापासून सोडून गेले. साहेबांबरोबर मी त्या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून फिरत असताना पाहत होतो की अनेक ठिकाणचे निरोप यायचे की ह्या गावचा हा गेला, त्या गावचा तो गेला. शहरात तर काय रीग लागली होती की ज्यांना वाटत होतं की त्यांच्या जीवावर साहेबांचं राजकारण आहे का काय. मित्रांनो, शहरातून सोडून गेलेली माणसांना मी या ठिकाणी कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही सोडून गेल्यानंतर सुद्धा ह्या शहरानं सोपल साहेबाला साडेआठ हजारचा लीड दिलेला आहे. मागची निवडणूक आपण हरलेलं नाही, आपलं थोडं कुठंतरी नशीब कुठंतरी सरकलं होतं, कुठेतरी कार्यकर्त्यांनी झोपेचं सोंग घेतलं होतं, कार्यकर्त्याकडून झालेल्या त्या काही चुका होत्या. मात्र मित्रांनो, या ठिकाणी मी आवर्जून सांगेन की ही निवडणूक खऱ्या अर्थानं लोकशाही बचावायची निवडणूक आहे. आता सांगितलं एका वक्त्यानं की पुढचा काळ महाभयंकर आहे. अहो, तुम्ही आम्ही रिटून जगलोय, ताकदीवर जगलोय, आपण सगळे दिवस पाहिलेले आहेत. मात्र येणाऱ्या पिढीसाठी आता भयानक वातावरण आहे. भयानक वातावरण या तालुक्यामध्ये केलं जात आहे. दोन नंबरची दारू या तालुक्यामध्ये विकली जाते. दोन नंबरच्या दारूच्या निमित्तानं अनेक तरुणांचे उद्ध्वस्त संसार होताना आम्ही पाहतोय. लुडो सारखे डाव कुणाचे आहेत, क्लब कुणाचे आहेत? तर पुढच्या काळामध्ये दहशतीचं वातावरण जर आपल्याला मोडीत काढायचं असेल, पुढच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये लोकशाही टिकली पाहिजे असं जर तुम्हाला आणि मला वाटत असेल तर निश्चितपणानं आपल्याला सोपल साहेबाच्या पाठीशी तन मन धन सर्व काही लावून आपल्याला उभं राहावं लागणार आहे. खऱ्या अर्थानं सोपल साहेबाकडे जर बघितल्यानंतर मी आपण सर्वांनी पाहिलं असेल की सोपल साहेब नव्हते सभागृहामध्ये, आणि सभागृहामध्ये नाना पटोले मी त्या ठिकाणी सोपल साहेबांची आठवण केली. ही छोटी माणसं नाहीत हो. सोपल साहेबांसारखा माणूस कुठं आणणार तुम्ही? माझा प्रश्न आहे तरुणांना, ज्येष्ठांना तर माहित आहे, तरुणांना माझा प्रश्न आहे की अशी माणसं तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपली पाहिजे. कुठून आणणार असला माणूस तुम्ही, ज्याला चाळीस चाळीस वर्ष ह्या तालुक्याच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक अनुभव, कुठं खडा आहे, कुठं तालुक्यातली फाईल, कुठल्या तालुक्यातली फाईल महाराष्ट्राच्या राज्यामध्ये कुणाची कुठं अडकली आणि कुणाची कुठं अडवली जाते ह्याचा अभ्यास असणारा माणूस आणणार कुठनं तुम्ही? छोटी गोष्ट नाही आहे. सोपल साहेबांच्या बरोबरीनं काम जर केलेली माणसं आज हयात नाहीत. गोपीनाथराव मुंडे असतील, विलासराव देशमुख सारखी माणसं असतील, विजयदादा सारखी माणसं असतील, अशी मोठी मोठी माणसं सुद्धा आदरणीय सोपल साहेबांचं नाव घेताना अतिशय एक मन धाकट्या भावाचं नाव घेतल्यासारखं ते घेतात. मग अशी माणसं आणायची कुठनं? कुणाच्या हातात हा तालुका द्यायचा? हा तालुका आपण खऱ्या अर्थानं कुणाच्या हातात तालुका द्यायचा? आणि पुढच्या काळामध्ये ही निवडणूक पुढचा मागचा बॅकलॉग भरून काढणारी आपली निवडणूक आहे. कार्यकर्त्यावर अनेक अन्याय झालेले आहेत, तुमच्या माझ्यावर अनेकावर अन्याय झालेले आहेत. आपण पिछे गेलेलो आहे दहा वर्ष. जर ती बॅकलॉग आपल्याला भरून काढायचं असेल तर ही निवडणूक नुसते आमदारकीची निवडणूक नाही, तर ठासून सांगतो या ठिकाणी तुमच्या साक्षीनं हे कॅबिनेट मंत्र्याची निवडणूक आहे. पहिल्या पाच मध्ये आपला नेता गेला पाहिजे. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये शपथविधीमध्ये जर तुम्ही आम्ही जर ताकद लावली, ताकद लावून जर या तालुक्यानं सोपल साहेबाला जसा लोकसभेला आपण निकाल दिला, त्याच पुढे जाऊन जर समोरच्या उमेदवाराचं सिक्स्टी फाय जर केलं, चिकन सिक्स्टी फाय कळालं का, पन्नास हजार मताचा आपण लीड दिला, पुढच्या काळामध्ये आपण ताकदीनं समोरच्या उमेदवाराचं चिकन सिक्स्टी फाय करा. ही निवडणूक तुमच्या आणि माझ्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. ही निवडणूक प्रत्येक जाती धर्माच्या स्वाभिमानाची ही निवडणूक आहे. जाती धर्मावर मला निश्चितपणे या ठिकाणी बोलायचं नाही, कारण आपले नेते कधीच जातपात मानत नाही. लोकशाही असती म्हणजे काय हो, जरा जर विरोधकाला काय बोललं की लगेच अंगावर येतंय. सोपल साहेबावर किती जण बोलले. लोकशाहीमध्ये तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना सामान्य माणसं तुम्हाला प्रश्न विचारत असतात. तुम्हाला प्रश्न विचारल्यानंतर वाईट वाटतं, तुमच्या विरोधात कुणी बोलायचंच नाही असं पस-, अशा पद्धतीचं राजकारण तुम्ही या तालुक्यामध्ये केलं. अरे नाही ना कोण तुम्हाला बोलणार, तुम्ही त्या खुर्चीवर बसू नका. त्या खुर्चीवर बोलले बसल्यानंतर माणसं तुम्हाला प्रश्न विचारत असतात, मात्र तुम्हाला जर कुणी जरी काय बोललं तर तुम्हाला ते सहन होत नाही. मग सहन न होणाऱ्या माणसाला लोकशाहीमध्ये मतं सुद्धा मागायची नसतात. तुमची मतं आपल्या मताच्या ताकदीवर तुम्ही राज्यकारभार करत असतात. आणि ह्या तालुक्यामध्ये सगळ्या सत्ता आपण देऊन बघितल्या, कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठलाही माणूस सुखी नाही. मार्केट कमिटीची तीच अवस्था, शहरामधील व्यापाऱ्यांची तीच अवस्था, शेतकऱ्यांची तीच अवस्था, प्रत्येकांची अवस्था बिकट अवस्था करून ठेवलेली आहे ह्यांनी. यासाठी मी एवढंच या ठिकाणी अनेक राजकारणामध्ये आपल्या पुढच्या काळामध्ये अनेक सभा होणार आहेत, अनेक गोष्टीचा उहापोह होणार आहे. या ठिकाणी मात्र आपण सर्वजणच, आम्ही जरी स्टेजवरनं बोलत असेल तर तुम्ही वाड्या वस्त्यावर बसून ह्या गोष्टीची चर्चा करा, चर्चा करा या गोष्टीची की पुढचा काळ खराच भयानक आहे का नाही. पुढच्या काळामध्ये जे तरुण पोरं विरोधकांची जी आपल्या समोर डोळ्यासमोर उभी करा की त्यांच्याकडे असणारे कार्यकर्ते बघा, आपल्याकडे असणारे कार्यकर्ते बघा, त्यांच्याकडे असणारी माणसं बघा, आपल्याकडे असणारी माणसं करा. लय लांब जायचं नाही, गल्लीतच कळतंय लगेच की कुठली टावर तिकडे आहे आणि कुठली बरी इकडे आहे.
विकसित असा आपला भारत देश होता. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामाचं स्वप्न होतं की ट्वेंटी ट्वेंटी साली आमचा भारत देश विकसित असेल. आता ठीक आहे, काही लोक अशी सत्तेवर आली त्यांच्यामुळे भारत देश आज दोन हजार चोवीस साली सुद्धा विकसित नाही. म्हणजे अब्दुल कलामांचं स्वप्न कुठेतरी बंगल्याला या ठिकाणी दिसतंय. गावगाव दोन दोनशे मुलं बेरोजगार आहेत.
टीव्हीवर फक्त जाहिरातीचं काम चालू आहे. आता विधानसभेच्या टायमिंगला काल तर परवा आमचे आजोबा मला म्हणले की बाबा ए अडीच हजार चार हजार पाच हजार कशाचे आले? आता कशाचे पैसे? दुष्काळ निधी आलाय का पीक विमा आलाय का लाडकी बहीण आली? कुठलंच ताळमेळ नाही. केवायसी लाडक्या बहिणीची करू का हे जी करू, म्हणजे कशाचाच ताळमेळ नाही. तुमच्या घरातले तुमच्या कष्टाचे पैसे हे लोक द्यायला लागले, त्यांच्या काय घरचे द्यायला लागले नाहीत. आणि याचा उहापोह करायची कुणाची गरज नाही, कारण शेतकऱ्याचा सर्वसामान्य कष्टकऱ्यांचा पैसा जीएसटीच्या माध्यमातून शेतकऱ्याला परत मिळतोय. घ्या आनंदात. आणि ह्यांचा एकदाशी बाबा जसा लोकसभेला वाजवला तसा या ठिकाणी आपल्याला वाजवायचा आहे. मग महाविकास आघाडी असेल, आता तर काय चिन्ह पाच पाच नऊ सहा चिन्ह आपली झाली ती, चिन्हाचा तर काही विषयच नाही. यंदा सध्या येणारं चिन्ह ही सुद्धा नवीनच आहे. उद्याची उद्याचं म्हणजे आपला काँग्रेसचा तर हात आहेच, आपल्या पवार साहेबांची तुतारी आणि आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांची मशाल, हात तर जुना, दोन तर चिन्ह नवीनच आहे आणि ह्यांना तर नवीन चिन्हाची सवयच आहे. त्यामुळे काही विषय नाही. चिन्ह जरी नवीन असलं तरी यंदा पन्नास ते साठ हजार मताची लीड या तालुक्यामध्ये गेल्याशिवाय आम्ही कार्यकर्ते, आमचे आजोबा, आमची वडीलधारी माणसं आम्ही शांत बसणार नाही. एवढीच मी साहेबांना विनंती करतो. माझा एक छोटासा कार्यकर्त्याचं मनोगत या ठिकाणी आपण सगळ्यांनी ऐकून घेतलं. कहो दिल से, एवढंच बोलतो. धन्यवाद.
प्रत्येक वार्डामधले प्रमुख पदाधिकारी आहात. आपण आज या ठिकाणी मीटिंग झाली आणि या क्षणापासून आपण कामाला लागायला पाहिजे. मग आपण जी जबाबदारी हाती पडेल ती सगळ्यांनी काटेकोरपणे जर पार पाडली तर आता कोणतरी म्हटलं की तन मन धनानं वगैरे, आपण तन मनानं जरी झटलो तर धनाची आवश्यकता लागणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण आपण लोकसभेची परिस्थिती बघितली, आपण सगळ्यांनी तन मनानं काम केलं आणि धनाचा पराभव दारुण केला. बरेच जण म्हणतात की लोकसभेचा प्रश्न होता, ओमदादांचे फोन वगैरे, ओमदादांचे जरी समजा फोनवर सगळ्यांचा संपर्क असला तर बार्शी तालुक्यात आपल्या इथं उपस्थित असलेले पदाधिकाऱ्यांना सुद्धा माहीत नसेल की सोपल साहेबांचा आपल्याही पेक्षा पुढे जाऊन फोनवर जास्त संपर्क आहे, हे आपण सगळ्यांनी ठासून मनात बिंबवलं पाहिजे. आपण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. कारण एक लक्षात घ्या की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांकडे बघून काही जणांनी मतं दिलेत साहेब, परंतु खऱ्या अर्थानं जर नाराजी कुणावर असेल तर ह्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वावर आणि आपल्या तालुक्यातल्या लोकल नेतृत्वावर खऱ्या अर्थानं नाराजी जनतेची आहे. हे आपण डोक्यातून डोक्यात बिंबवलं पाहिजे. म्हणून आपण फक्त प्रचाराचे मुद्दे सर्वसामान्यांपर्यंत फक्त आठवण करून द्यायची. सगळ्यांनी भोगलंय. प्रचंड दुष्काळामध्ये दोन दिवसाला पाणी आपण देत होतो नगरपालिकेची सत्ता असताना, परंतु उजनी धरण भरलेला असताना सुद्धा आठ आठ दहा दहा दिवसाला पाणी येत नाही. असे साधे साधे मुद्दे आहेत, हे लोकांच्या समोर आपण घरोघरी बिंबवले पाहिजेत. पाच वर्ष जो त्रास झालेला आहे, पाच वर्ष मागच्या म्हणजे पाच वर्षासाठी निवडून दिलं, परंतु सात सात आठ आठ वर्ष झालं निवडणुका नाहीत. या बाबी लोकांसमोर आणल्या पाहिजेत. गटारी कधी काढल्या का आपल्या भागातल्या? रस्त्याची अवस्था काय परिस्थिती आहे? डांबरावर कॉन्क्रीट, कॉन्क्रीटवर परत डांबर, परत आठवड्यानं ती उकरलेला आहे. म्हणजे ह्या बाबी आपण सर्वसामान्य लोकांच्या समोर रिपीट केल्या पाहिजे. त्यांना माहिती आहे, आपल्यापेक्षा जास्त लोकांना माहिती आहे. म्हणून आपण फक्त सगळे प्रमुख लोक आहात, आपण प्रचारातले मुद्दे कोणते, सोयाबीनची आठवण घ्यायची. दोन हजार चौदा साली काय भाव होता, आज काय परिस्थिती. कांद्याचा प्रश्न दोन हजार चौदा साली काय भाव होता, आज काय परिस्थिती. फक्त आठवण करून द्यायची. सर्वसामान्य माणसापर्यंत, मतदारापर्यंत जाऊन फक्त आठवण करून दिली ना ही निवडणूक. माझं तर असं मत आहे की लोकसभेपेक्षा बार्शीतून जेवढा लीड लोकसभेला ओमदादांना होता त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य आपण या ठिकाणी मिळवणार आहोत, याबद्दल शंका तीळ मात्र बाळगण्याचं कारण नाही. फक्त तुम्ही आम्ही सगळ्यांनी पायात भिंगरी घातल्यासारखं प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत, प्रत्येक भगिनीपर्यंत पोहोचलं पाहिजे. दुसरी महत्वाची एक गोष्ट आपल्याला सांगतो की बऱ्याच वेळेला आताच हे लाडकी बहीण योजना वगैरे चालू आहे, दीड हजार रुपये. एक लक्षात घ्या, त्याचा सुद्धा घाबरायचं कारण नाही. आपल्या माता भगिनी प्रचंड हुशार आहेत. काल मेसेज असा एक आला होता की इकडं सोयाबीनच्या माध्यमातून लाडक्या भावशीच्या खिशातनं काढून घेतले पन्नास पन्नास हजार रुपये आणि इकडं लाडक्या बहिणीला दीड दीड हजार रुपये देतात. आणि त्याच्याही पुढे जाऊन लाडक्या बहिणीच्या योजनेचं दीड हजार रुपये महिन्याला देत असताना साहेब, जो कार्यक्रम सोलापूर किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी घेतला जातोय त्या कार्यक्रमावरचा खर्च याच्यापेक्षा तीन पटी नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य की हा सगळा फारसा आहे. लोकांना देखील हे समजलंय. फक्त आपण पॉझिटिव्ह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पॉझिटिव्ह हे लोकांच्या मनावर बिंबवण्याची गरज आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आपण गावोगाव बूथ कमिट्या नेमल्या पाहिजे. बूथ कमिट्या आहेत त्या फक्त कार्यान्वित करून त्यांना चालना दिली पाहिजे, एवढं या निमित्तानं सांगतो. पुन्हा आणखी बरेच वार्ड वाईज, विभाग वाईज, गाव वाईज मीटिंग होणार आहे, त्यात आपण सातत्यानं संपर्कात राहणार आहोत. एवढ्याच दोन तीन सूचना करतो. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.